Jarange patil पोहोचतायत आणि थोड्याच वेळामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहे.
बर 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 त्यांनीच पाठवलेलं लोकेशन हे.
डायरेक्ट आपण स्टेजवरती जाणार आहोत.
हा, तेच आहे, बरोबर.
आता बराच वेळ झालेला आहे आणि दहीहंडीचा वेळ
राजगुरुनगरलाच चाललो ना आपण? हा, बरोबर आहे. लोकेशन पाठवलं.
सध्याचं राजगुरुनगर या ठिकाणी चाकण रोड या ठिकाणी आपण सध्या पोहोचलेलो आहोत.
Patil म्हणते माय घाले आपण बरोबर चाललो का?
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचं हे फुटेज आपण पाहतोय. चाकण रोडला सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा सत्कार होतानाची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
हे कोणतं आहे?
आत्ताचं फुटेज आपल्याला दाखवतोय. चाकण रोड या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत आणि दादांच्या सोबतचा हा प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्याला लाईव्ह देतो आहे आणि आपल्याला जायचं आहे ते दहीहंडीच्या ठिकाणावरती. आणि आपण आता बरोबर आहोत चाकण रोडला सध्या पोहोचलेलो आहे आणि चाकण रोडवरून आपण ज्या ठिकाणी दहीहंडी आहे तिकडे आपण सध्या पोहोचणार आहोत. आताचं फुटेज, आताचा अपडेट आपल्याला दाखवतो आहे. चाकण रोडला आपण सध्या पोहोचलेलो आहोत. कृपया कोणीही कॉल करू नये. जय जिजाऊ.
चाकण रोडकडे आपण पोहोचतोय आणि आत्ताच आपण आपल्याला देतो आहे. आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दहीहंडीमध्ये आपण पोहोचणार आहे चाकण रोडला आणि चाकण रोडच्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये आपण सामील होतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आत्ताचं फुटेज आहे. पुण्यामध्ये आपण पोहोचलो आणि चाकण रोडच्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आपण सामील होणार आहोत आणि फुटेज आपल्यापर्यंत दाखवतो. खूप वेळा जेवणाचा दहीहंडीचा कार्यक्रम संपल्यानंतर आपण आपल्याला पाहायला मिळत आहेत. Manoj Jarange patil यांच्यासोबत प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आवाज क्लिअर न येण्यामागची कारणं आहेत, कारण सध्या आपण जे आहोत ते म्हणजे रस्त्याने गाडी चालते म्हणून फर फर आवाज येत असेल, वाऱ्याचा आवाज येतो आहे. भरधाव वेगाने गाड्या चालत आहेत आणि आपल्याला दहीहंडीच्या ठिकाणी पोहोचायचं आहे, म्हणून सध्या आवाज आपल्यापर्यंत पोहोचत जरी नसला तरी आपण सध्याचे हे दृश्य आहेत. चाकण रोडकडे आपण निघालेलो आहोत. दादाच्या सोबतचा हा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत नेण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. जे बांधव आपल्या या चॅनलवरती आत्ता जॉईन झाले असतील त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा आपल्या सर्वांच्या सोबत आपण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या करतो आहेत आणि आपल्या सर्वांचं आपण मनापासून स्वागत करतो आहे. सध्या आपण हे चाकण रोडच्या दिशेने निघालेलो आहोत आणि चाकण रोडच्या दिशेने निघालेली ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा फुटेज आपल्यापर्यंत दाखवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे.
या ठिकाणी दहीहंडीचा बॅनर लागलेला आहे आणि या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil Shivrudra Dahihandi उत्सव 2024 या शिवरुद्र दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचतायत आणि आताच हे बॅनर फ्लेक्स आपल्याला पाहायला मिळत आहे ते आहे चाकण रोडवरचा शिवरुद्र दहीहंडी उत्सवासाठी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचत आहे. नाही नाही, पाय खाली येतात. नाही, राहू दे, राहू दे, बरं.
दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी आपण पोहोचतो आहोत राजगुरू म्हणजे नगरच्या ठिकाणी आणि आपण हे सध्याचं फुटेज आपल्यापर्यंत दाखवत आहे. चाकण या ठिकाणावरून आहे आणि आपल्यापर्यंत हे फुटेज पाहायला मिळत आहे. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्याला लाईव्ह देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. पाहायला मिळत आहे. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्याला लाईव्ह देण्याचं काम आपण आपल्या चॅनल.